कर्जमाफीच्या समितीमध्ये पण घेतो हे हा शब्द दिला तरी देखील अजून त्याच लेखी स्वरूपाचं पत्र अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही पण चुबा पोहोचलेलं नाही ना तरी या अनुषंगाने काल दिलेल्या मागण्या लेखी स्वरूपात बावनकुळे साहेबांनी प्रशासनाने देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण चुबाहुना जो देत नाही तोपर्यंत आज आम्ही या आंदोलना इथे बसलेला आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अपंगाच्या आजार अनुदान झालं पाहिजे आव शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांना आम्ही भाव मिळाला पाहिजे सर्व दुर्लक्षित घटकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आमचा नेता मागच्या सात दिवसापासून उपोषणाला बसतोय काल रक्ताच्या उलट्या झाल्या तरी देखील शासनाला याची जाणीव झाली नाही दखल झाली नाही त्या अनुषंगाने एक लक्षवेधी आंदोलन म्हणून आज आम्ही प्रहार क्रांती आंदोलनाच्या वतीने दाराजीव जिल्ह्याच्या वतीने आणि तसेच प्रहार शेतकरी बंधू देखील इथे उपस्थित आहेत आमच्या दोन्ही संयुक्त विद्यमानाने आज आम्ही आंदोलनाला बसलो सकाळपासून एकाही दिव्यांगानं जल घेतले नाही अन्न घेतलेला नाही तसेच हे देखील हे आंदोलन आज मुंडण आंदोलनापर्यंत आलेलं आहे हे मुंडण आंदोलन होऊन देखील तर दखल नाही घेतली तर आम्ही अर्ध्या तास आज जण आंदोलन करणार आहोत ह्याच्या उपर जरी देखील त्यांनी दखल नाही घेतली तर आज जिल्हाधिकारी कार्यालयाला आमचं मुक्काम असं याची नोंद जिल्हाधिकारी साहेब घ्यायची आहे आणि तसेच प्रहार संघटनेच्या वतीने मी जिल्ह्यातील धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो उद्या आमचं चक्काजाम आंदोलन आहे आमच्या साथीला दरंगे दलाचे सहकारी शेतकरी संघटनेचे सहकारी उद्या चक्काजाम आंदोलन आम्ही करणार आहोत याचा देखील आम्ही इशारा या माध्यमातून आम्ही देत आहोत